नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली, म्हणजे अत्यंत जास्त पाऊस प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेला आहे. आणि जर बघितलं असेल तर भरपूर ठिकाणी माझ्या शेतकरी राजाचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. आता सध्या परिस्थिती जर बघितलं असेल, बीड असेल, परभणी असेल, नांदेड असेल, तुमचा धाराशिव जिल्हा असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यामध्ये भरपूर अशी अतिवृष्टी झालेली आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर असं नुकसान झाले. आता सध्या आपण सोयाबीनमध्ये आहोत. सगळं सोयाबीन असेल, तुमचे कुठलेही पीक असेल, आता सोयाबीन, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, या पिकाचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. ज्या नदी का पात्राच्या शेता, ज्या शेजारी शेतकऱ्यांचं क्षेत्र आहे त्यांचं पूर्ण क्षेत्र धुवून गेलेलं आहे. अशा वेळेस शेतकऱ्यांना सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, आपण सर्वांनी आपलं झालेलं नुकसान पीक विमा कंपनीच्या अंतर्गत आपल्या ई पीक पाहणीवर नोंदणी करा. पीक विमा कंपनीच्या ह्याच्यावर बी आपली तक्रार ही करा, नोंदणी करा. आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, आपण दरवर्षी बघत असताना शेतकऱ्याच्या भरपूर शेतकऱ्यांना दरवर्षी काही ना काही संकट येत असतं. ही एक आज नवीन एक संकट आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे. शेतकरी अशा संकटामध्ये आपण सर्वांनी धीर धरणं गरजेचं आहे. जरी एखादी अचानक घडणाऱ्या गोष्ट असतील, आता निसर्गाच्या बाबतीमध्ये बघत असेल तर निसर्गाची जर असमतोल बिघडलेला आहे. आता आपण जसं बघितलं आहे की ग्लोबल वॉर्मिंग व्हायली किंवा निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे, त्याच्यामुळं अशा प्रकारचे आपल्या संकट शेतकऱ्यावर येत असते. म्हणून शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी लक्षात घ्या. आता बघत असेल की आपण सोयाबीनची पेरणी करत असताना भरपूर शेतकऱ्यांना जर बघितलं तर टायमिंगला पाऊस पडला नाही किंवा काही पेरणी केली नंतर पाऊसच पडला, नंतर आता काढणीला पीक आले आणि जर काढणीला पीक आले ना अशा अतिवृष्टी झाली तर सोयाबीनचं 100% जर बघितलं तर भरपूर असं नुकसान होणार आहे. एकरी उत्पादन जर तुमचे 10-12 क्विंटल असेल, 3 ते 4 क्विंटल उत्पादन नाही. अशा वेळेस शेतकरी मित्रांनो तुमचा एकरी खर्च जर भरपूर आहे, परंतु जर तुम्ही शासनाचा सपोर्ट नेले, आता माझं एक विनंती असेल की शासनाला सुद्धा या गोष्टीची विनंती आहे की आपल्या शेतकऱ्यांनी भरपूर एकरी जर खर्च काढला शेतकऱ्याचा पेरणीपासून ती लागवडीपर्यंत काढणीपर्यंत तर भरपूर असा खर्च झालेला आहे. आणि असा सामयिक संकटामुळे शेतकरी भरपूर अडचणी सापडला. म्हणून शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी मदत करा दिली पाहिजे शासनाने. आता लक्षात घ्या, शेतकऱ्याच्या बाबतीत शासन एवढं विचार करत नाही किंवा शासन एवढं आपल्याला का देत नाही शेतकऱ्यांना. शेतकरी मित्रांनो तुम्ही सर्व एकत्र येणं गरजेचं आहे. एकत्र येऊन आपल्या सर्व गोष्टीसाठी मागणी करणं गरजेचं आहे. आता बघत असाल की आपण अनेक गोष्टीसाठी एकत्र राहतो, परंतु आपल्या अशा आपल्या हितासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि हेक्टरी कमीत कमी 50,000 रुपये तरी आपल्याला अनुदान मिळेल पाहिजे, तरी आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान भरून येत नाही. तरी हेक्टरी 50,000 रुपये अनुदान कसं मिळेल ह्यासाठी आपल्या जवळचे जेवढे खासदार असतील, आमदार असतील किंवा जे शेतकरी पक्ष असतील ह्या सर्वांना निवेदन तुम्ही द्या किंवा शासनालाही दाखवून द्या. आता भरपूर शासनाचे दौरे झाले, मुख्यमंत्री साहेबांचा दौरा झाला, उपमुख्यमंत्री साहेबांचा दौरा झाला, बाकी राजकीय नेत्यांचे भरपूर असे दौरे झाले, परंतु ही मागणी आपल्या शेतकऱ्यांना शेवटपर्यंत तळागाळापर्यंत गेलं पाहिजे. शेतकऱ्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्या शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानाची जर हेक्टरी जर 50,000 दिले तर ते पण जी मदत असेल शेतकऱ्यांसाठी, कारण की झालेले नुकसान जर बघत असेल तर अतिशय जास्त आहे. काय काय ठिकाणी भरपूर महापूर आलेला आहे. आता जर बीड जिल्ह्यासारखा बघितलं असेल किंवा नांदेडमध्ये बघत असेल किंवा परभणीमध्ये भरपूर या शेतकऱ्यांचे जमीन वाहून गेलेले आहे, काय काय शेतकऱ्यांचे पिकं वाहून गेले, काय काय जणांना जनावरं मिळाले. अशा असंख्य संकट आहे आपल्या शेतकऱ्यावर. त्यासाठी शेतकऱ्या शासनाने सुद्धा शेतकऱ्यासाठी काहीतरी नवीन योजना करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचे जनावरे मेले असतील त्यांना संकटाला मदत करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांचं वाहून गेलं क्षेत्र किंवा एखाद्याचं नदीपात्राचं क्षेत्र कडलं असेल, क्षेत्र वाहून गेलं असेल किंवा एखादं पीक वाहून गेलं असेल, अशा शेतकऱ्यांना शासनाने भरपूर अशी मदत केली पाहिजे. आपलं चॅनल फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करत असताना शेतकऱ्याला कशी मदत मिळेल ह्यासाठी आता लक्षात घ्या, जर पीक विमाचे जर तुम्ही क्रायटेरिया बघितलं तर पूर्ण बदलले. पहिले तुम्हाला शेतकऱ्यांना लगेच अनुदान बाबतीत मिळत होते, परंतु आता मिळत नाही. आता तुमचं उंबरठे उत्पादन धरणार आहे किंवा एखाद्या शेतकऱ्याचं जर पिकाचं किती ॲव्हरेज उत्पादन कमी आले हे घाटावरून तुम्हाला पीक विमा लागू होणार आहे. ह्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, जेव्हा महसूल विभाग किंवा कृषी सहाय्यक जेव्हा तुमचं एका हे काढलं जाईल, कापणी प्रयोग केला जातो, त्यावेळेस तुम्ही काय केलं पाहिजे, तिथे लक्ष दिलं पाहिजे. एकरी कमी उत्पादन दाखवायला लावायला पाहिजे, दाखवून शासनाकडून आपल्याला भरपूर असा लाभ घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हे झाले नुकसान भरपूर असं ही आहे, त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, आपण सर्वांनी आपल्या आयुष्यात ते आलेलं एक संकट असतं आणि याच्यातून बदल करणं गरजेचं असतं. आलेल्या संकटाला तुम्ही निष्काळजी किंवा हातबल होऊ नका आणि आपण स्वतः एक आनंदित होऊन या शेतीकडे चांगलं बघत राहा. आता झालेला अतिशय पाऊस चांगला आहे, रबीमध्ये तुमचं चांगलं उत्पादन होणार, परंतु आता आलेला खरीप हंगामामुळे तुमचं जे झालेलं नुकसान असेल ते तुम्हाला टाळता येणार नाही, कारण निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे. अशा वेळेस तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, जे झाले ते नुकसान होऊ द्या, परंतु आपण सर्वांनी कधीही आनंदित राहणं आणि निगेटिव्ह राहणं, कारण झालेल्या संकटाला कधीही मात द्यायचं आपल्या शेतकऱ्याच्या तर प्रत्येक ह्याच्यामध्ये संकट लिहिलेलं आहे, परंतु दरवर्षी नवीन नवीन संकट शेतकऱ्याला येत आहे. परंतु ह्या सर्व बदलण्यामुळे, वातावरणाच्या बदलामुळे किंवा निसर्गाचा कोप होत असल्यामुळे आपण सर्वांनी निसर्गासोबत कसं समतोल करता येईल, निसर्गाला कसं एकत्र करता येईल, झाडे लावा, झाडे जगवा, तसंच निसर्गाच्या जिथं तुमच्या नदी पात्राच्या क्षेत्र असेल त्या ठिकाणी बांध बंदस्ती करा आणि अशा सगळ्या ह्याच्यातून करून आणि लवकर येणारे वाण लावा आणि ह्याच्यातून संकटातून आपण मात घेणं गरजेचं आहे. दरवर्षी आपण ह्या नुकसानात जायचं नाही, तर हे नुकसान टाळण्यासाठी आपण काय करता येईल ह्यासाठी आपण लवकरात लवकर येणाऱ्या जाती लवकर जर तुमच्या नदी पात्र क्षेत्रात बांधबंदिस्त करा आणि जिथं नुकसान जास्त होत असेल अशा लवकर येणारे वाण वापरा आणि ह्या सर्व गोष्टी करून आपण निराशवादी न होता आनंदी होऊन आपण पुढे जाण्याचे शासन मदत करेल, परंतु जे झालंय त्या गोष्टीला टाळता येत नाही, पुढे होणार नाही यासाठी आपण प्रयत्न करत राहा. आणि आपलं सुधारित शेतकरी शेतीचे तंत्रज्ञान हे चॅनल नक्की शेतकऱ्याच्या हिताचंच काम करत असतात. जर तुम्हाला कुठल्याही अडचणी वाटल्या तर नक्की आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्ही विचारू शकता आणि शासनाकडून कशी मदत मिळाली यासाठी आपण नक्की आपल्या सल्ला मार्गदर्शन करू शकता. आपण सर्वजण ह्या संकटाला एकत्र येऊन संकटाला सामोरं जाऊन ही एकत्र जाऊन आपण या संकटावर मात करणार आहोत. आणि कुणीही शेतकऱ्यांनी कुठलाही अनुचित प्रकार आपल्यासोबत करायचा नाही, कुणीही कुठल्याही घटना आपल्यासोबत, कारण का मित्र आयुष्य एकदाच आहे आणि तो आनंदात जगायचंय. येणारे संकट हे आपल्याला शिकवून जात असतं किंवा येणारा दिवस आपल्या नवीन काहीतरी शिकवून जात असतं. ह्यावेळेस जे आलेले संकट आहे ते मोठं आहे, परंतु पुढे काहीही करू नका आणि आपण आनंद आपल्या आयुष्यात कसं करता येईल, आपले मुलं काय असतील किंवा काय असेल, शेतीमधून कसं उत्पादन चांगलं आहे, ही धरणी माय कधीच आपल्याला नुकसान देणार नाही, ह्याच्यातून नक्की आपल्या सोनं करता येईल. ह्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आनंदात आणि ज्या आलेल्या संकटाला मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या चॅनल मार्फत तुम्हाला ही सगळ्यांना जे दुःखद घटना झाली त्याबद्दल मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढे असं काही निसर्ग होऊ नये यासाठी आपण पुढे काय करता येईल या चॅनलच्या मार्फत नक्की आपण पाहू. आपण सर्वजण जे आपले चॅनल पाहत असताल किंवा ते सगळं करत असताल त्याबद्दल धन्यवाद.